अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या बाई इचरजबाई फिरोदिया प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुचित तांबोळी यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडला. यावेळी नेहा तांबोळी, संस्थेच्या प्रमुख कार्यवाह छायाताई फिरोदिया, विश्वस्त सुनंदाताई भालेराव, ॲडव्होकेट गौरव मिरीकर, सल्लागार आशाताई मुनोत, भूषण भंडारी, प्रशालेचे माजी मुख्याध्यापक विजय कदम, मुख्याध्यापिका ज्योती सिसोदिया, संस्थेच्या विविध शाळांचे मुख्याध्यापक, पूर्व प्राथमिक वर्गाच्या इन्चार्ज, विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रतिनिधी, विद्यार्थी, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर तांबोळी यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना निरोगी राहण्याचा कानमंत्र दिला.
की त्यांनी मला ही संधी दिली, कारण मी या शाळेमध्ये जेव्हा चौऱ्याहत्तर सालापर्यंत होतो आणि शाळेत मी स्कॉलरशिपमध्ये पण मिळवली आणि शाळेचा आदर्श विद्यार्थी होतो. खूप चांगल्या प्रकारची माझ्या आयुष्यातली सर्वात जास्त बक्षिसं मला वाटतं चौथीत मला मिळाली होती आणि त्याच्यानंतर या शाळेने मला निश्चितपणे घडवलेलं आहे. आणि आज या शाळेमध्ये संधी दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा छायाताईंचे आभार मानतो. तसंच आज आज जे मान्यवर आहेत, सुनंदाताई असतील, भंडारी सर असतील आणि सिसोदिया मॅडम असतील, त्यांचे पण सगळ्यांचे आभार आणि सगळ्या शिक्षकांचे आभार मानतो पहिल्यांदा. आणि आज मला असं वाटतं की मी जास्त वेळ काही तुमचा घेणार नाही, कारण मुलं खूप छान छान तयार होऊन आलेली आहेत आणि त्यांना एकदम मस्त काही काही करायची इच्छा आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये मला फक्त पालकांना काय सांगायचंय की तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, पाच चार तीन दोन आणि एक एवढंच लक्षात ठेवायचंय. म्हणजे काय की मुलांनी दिवसभरात मिळून पाच ग्लास पाणी प्यायला पाहिजे, चार वेळा त्यांनी खायला पाहिजे जे फॅट फ्री डाएट असेल, तीन वेळा त्यांनी फळं खाल्ली पाहिजेत आणि दोन तासापेक्षा कमी वेळ त्यांनी मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप सगळं मिळून मीडिया म्हणतो आम्ही त्याला, ते बघितलं पाहिजे आणि एक तास त्यांनी व्यायाम केला पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण व्यायाम करणं हा आपल्याकडे बहुतेक वेळेला कन्सेप्टच नसतो. मुलींच्या बाबतीत तर पाचवी नंतर व्यायाम बंदच करून टाकतात आया, तर ते न करता त्यांनी या पाच चार तीन दोन एकचा मंत्र जर लक्षात ठेवला तर मला वाटतं की तो आपल्या हेल्थच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला आहे.
स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी संधी. स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील काही सोनेरी क्षण जे आयुष्यात ते कधीच विसरत नाहीत. या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने अनेक स्पर्धा होतात. चित्रकला, रांगोळी, सायन्स एक्झिबिशन असे सर्व ॲक्टिव्हिटी होत असतात आणि त्यात सर्व विद्यार्थी अतिशय उत्साहाने भाग घेतात. त्यामुळे त्यांच्यातील कलेचा विकास तर होतोच, पण वेगवेगळे अनुभव हे सर्व करत असताना त्यांना येत असतात. अभ्यासाव्यतिरिक्त एक वेगळ्या प्रकारचं ज्ञान त्यांना मिळत असते. सांघिक भावना काय असते ही ह्याच्यातून त्यांना समजून येते आणि त्यासाठी आपण प्रत्येक वर्षी शाळेचं स्नेहसंमेलनाचं आयोजन करीत असतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज खूप मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात, तुमचे पालकही आलेले आहेत, म्हणून काही दोन तीन गोष्टी मला आज सांगायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही रोज शाळेत येता, दिवसभर शाळेत असता, वर्गात बसता, अभ्यास करता, तुमच्या ग्राउंडवर किंवा तुमच्या तिथे ती जागा आहे तिथे तुम्ही खेळता. तर तुम्ही ही जागा स्वच्छ ठेवली पाहिजे, तुमचा वर्ग स्वच्छ ठेवला पाहिजे, शाळेचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. कचरा डस्टबिनमध्ये टाकायची तुम्ही सवय लावून घ्या, पाण्याचा योग्य वापर करा, पाणी वाया जाऊ देऊ नका, प्लास्टिकचा वापर टाळा. या चांगल्या सवयी जर तुम्ही लावल्या तर तुम्ही प्रत्येकजण आदर्श विद्यार्थी व्हाल. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आई तुमच्यासाठी रोज खाऊ तयार करते, जेवण तयार करते, तुम्हाला डबा देते, खूप प्रेमाने आई तुमच्यासाठी हे सगळं करते. परंतु बाहेरील जाहिराती बघून सर्व विद्यार्थी जंक फूड खातात, कुरकुरे, चॉकलेट यासारख्या उघड्यावरच्या वस्तू खरेदी करतात. हे सर्व तुम्ही टाळा. आणि पालकांना तर नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल्यांना शाळेत जाताना खाऊसाठी पैसे देऊ नका. विद्यार्थी बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खातात, ते त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. आणि हे सर्व तुम्ही पालन केले, तुमची शाळाच तुम्हाला आदर्श नागरिक बनवणार आहे. आज सगळ्यात विशेष म्हणजे आपले जे अध्यक्ष आहेत ते आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि त्यांनी पण खूप बक्षिसं आपल्या शाळेत पटकावली आहेत. त्यानंतर ते बोर्डात सुद्धा आलेले आहेत. त्यांच्याकडे पण शाळेच्या अनेक आठवणी आहेत. आणि सध्या जेव्हा विद्यार्थ्यांचे काही प्रॉब्लेम होतात किंवा जरूर पडेल तेव्हा आम्ही असे विद्यार्थी डॉक्टरांच्याकडे खूप विश्वासाने पाठवतो आणि प्रत्येक केस डॉक्टर सॉल्व्ह करतात आणि आम्हाला त्यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभत असते.
तुमची मायेची साथ, तुमची पाठीवरची थाप, तुमच्या आचार विचारांचा आदर्श, तुमच्या आचार विचारांचा आदर्श हीच आहे आमच्या आजवरच्या व पुढील वाटचालीची प्रेरणा. अशा अहमदनगर एज्युकेशन सोसायटी संस्थेच्या प्रमुख कार्यवाह व शाळा समितीच्या चेअरपर्सन माननीय श्रीमती छायाताई फिरोदिया यांचे देखील आभार व्यक्त करतो, ज्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आपला हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडतो, प्रचंड भव्य दिव्य स्वरूपात पार पडतो, असे आमचे मार्गदर्शक अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे सहकार्यवाहक शाळा समिती सदस्य आदरणीय गौरवजी फिरोदिया यांचे देखील मी ऋण व्यक्त करतो.
अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या विश्वस्त तसेच शाळा समिती सदस्या माननीय श्रीमती सुनंदाताई भालेराव आज आवर्जून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या विश्वस्त तसेच शाळा समिती सदस्य माननीय श्री गौरव मिरीकर साहेब आज आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या सल्लागार मंडळाचे सदस्य व शाळा समिती सदस्य माननीय श्री भूषणजी भंडारी साहेब आज आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही मी ऋण व्यक्त करतो. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार मंडळाचे सदस्य आशाताई मुनोत आपणही वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो.
याप्रसंगी विविध स्पर्धा आणि परीक्षांमध्ये सुयश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचं बक्षिसं देऊन कौतुक करण्यात आलं. प्रशालेतील शिक्षक वैभव वाघ, प्रसाद शिंदे यांचाही संस्थेतर्फे गौरव करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटला. स्नेहसंमेलनाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. Mahanagar news desk, Mahanagar news bureau.